Kalyan पश्चिमेतील झुंजारराव मार्केट परिसरात राहणाऱ्या 75 वर्षीय कुसुम जगताप या आजीबाईंनी आपल्या कुटुंबासोबत केडीएमसी मुख्यालयाबाहेर उपोषण सुरू केलं आहे. आजीबाईच्या घराच्या बाजूला आणि घरावरती एका व्यक्तीने अनधिकृत बांधकाम केल्यामुळे जगताप कुटुंबियांना त्रास होत आहे. या विरोधात हे उपोषण सुरू आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही किंवा कारवाईचे आश्वासन दिलं जात नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, असा पवित्रा आजीबाई यांनी घेतला आहे.
माझी आई वय वर्ष श्रीमती कुसुम मधुकर जगताप वय वर्ष 85 आहे. तिला उपोषणाला बसण्यामागे कारण हेच आहे आणि आम्ही सगळे तिच्यासोबत बसलेलो आहोत. त्याचं कारण म्हणजे प्रशासन आम्हाला कोणताही न्याय देत नाही आहे. तिथे नारायणपेठ झुंजारराव नगर रूम नंबर आमची 38 जी आहे तिथे आम्ही राहतो. तिथे बाजूची जी रूम आहे 37 नंबर, तिथे स्वतः मालकीण आहेत. आम्ही भाडेतत्वावरती असून त्या मालकिणींनी तिथे रिपेअरिंग परमिशनच्या नावाखाली पूर्णपणे पक्कं बांधकाम केलेलं असून ते बांधकाम तोडण्यासाठी आम्ही इथे बसलेलो आहोत उपोषणासाठी. आमच्या घराला प्रचंड नुकसान झालेलं आहे, तरीसुद्धा आम्हाला ते सहन करून आम्ही हे सगळं पूर्ण एरियामध्ये आमचं संपूर्ण आम्ही सहन करत आलेलो आहे. त्यांचं दादागिरी संपूर्ण त्यांनी तिथे वहिवाट पूर्ण बंद करून टाकली आमची. तिथे कुलूप लावलेलं आहे आणि त्यांनी प्रत्येकाला सांगितलं की जगतापांना चावी द्यायची नाही. अशा प्रकारे आमचा छळ चाललेला आहे. हा मानसिक छळ तर आहेच, त्याच्या पुढे सुद्धा आमची त्यांनी खाणावळ लावलेली आहे. ती खाणावळ ते चालून त्याचं भाडं घेत आहेत आणि त्या खाणावळीमध्ये उद्या काही स्फोट झाला म्हणजे सिलेंडर, घरचे सिलेंडर तिथे वापरले जात आहेत, शिवाय कमर्शियल पण असतात पण घरचे जास्ती असतात आणि तिथे उद्या काही झालं तर त्याचा अपघात झाला तर त्याला आमच्या जीवितहानीला धोका नक्कीच आहे.
तुम्ही तक्रार केली होती?
आम्ही प्रचंड तक्रार केलेल्या तिथे येऊन शासकीय अधिकारी यांना आम्ही अर्ज दिलेले आहेत वेळोवेळी. ते अर्ज देऊनही ते तिथे येऊन फक्त गाडीतनंच बघून डोकावून निघून जातात, परंतु कोणतीही हालचाल होत नाही, कोणतीही धडक कारवाई होत नाही.
आता आपण उपोषणाला बसल्यात, काय अधिकारी आले होते, काय आश्वासन दिले?
आम्हाला आता इथे थोरात साहेब स्वतः येऊन गेले. त्यानंतर आम्ही ज्या सौ गुळवे मॅडम आहेत त्यांनाही आम्ही कॅबिनमध्ये जाऊन भेटलो आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की पुढील 7 दिवसामध्ये ते अनधिकृत बांधकाम नक्कीच तोडण्यात येईल आणि ती खाणावळ देखील त्याची चौकशी करून तोडण्यात येईल.
तुमची मागणी काय?
आमची मागणी हीच आहे की आम्हाला लवकरात लवकर ते तोडून घेणं, लेखी आम्हाला त्यांनी द्यावं. आत्ता आम्ही ताबडतोब उपोषण मागे घेऊ आणि लेखी पत्रक दिल्यानंतर आम्ही त्या क्षणाला उपोषण मागे घेतो.
Bureau report, Janshakti, Kalyan.